शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण सध्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. तुम्ही इकडे बघत असाल माझ्या मागे चांगल्या पद्धतीने आपण जे पहिली फवारणीचं व्यवस्थापन केलं ना, त्यानंतर चांगल्या पद्धतीने आपल्या पिकामध्ये फूट झाली आहे. तुम्ही बघत असाल गॅपही चांगल्या पद्धतीनं ऑलमोस्ट भरलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघत असाल इथे की आता खळ्यावर हे म्हणजे थोड्या थोड्या प्रमाणात फुटवा जो आहे ना, तिथून आता नक्कीच हे समोर काही दिवसातच फुलाच्या संख्येत दिसत म्हणजे फुलावर येणार आहे हे सोयाबीन. तर अशा कंडिशनमध्ये आपण कोणती फवारणी व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे ना, त्याबद्दलच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देतो. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन जर तुम्ही दुसरी फवारणीचं व्यवस्थापन करणार असाल ना, तर तुम्हाला काही प्रोडक्ट किंवा काही कॉम्बिनेशन सुचवतो, ते नक्कीच ट्राय करा, त्याचे तुम्हाला खूप चांगले रिझल्ट आलेले पाहायला मिळेल. अगदी स्वस्तातलं मस्त कॉम्बिनेशन सांगतो, फक्त इथे जे इन्सेक्टिसाइड आहे ते थोडं महाग होऊ शकते, तर तुम्ही त्या व्यतिरिक्त दुसरं पण घेऊ शकता, मी ते तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे ना, यामध्ये सगळ्यात पहिले जर एक फुलांच्या संख्येत जर तुम्हाला वाढ करायची असेल ना, अशा वेळेस तुम्ही जे काही मार्केटमध्ये टाटा बार नावाचं औषध येत असतं, तुम्हाला त्याचा वापर तिकडे करायचा आहे. टाटा बारचे रिझल्ट खूप चांगले येत असते. तुम्ही टाटा बारचा वापर करून चांगलाच चांगला पिकामध्ये फुटवा आणि फुलांच्या संख्येत वाढ करू शकता. त्याचा वापर करत असताना आपल्याला 40 ml या पद्धतीने त्याचा वापर तिकडे करायचा आहे आणि त्याची फवारणी आपल्या पिकामध्ये करून घ्यायची आहे. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या सोयाबीनची अतिरिक्त वाढ होत आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांची सोयाबीनची वाढ होत नाही, काही काही शेतकऱ्यांची सोयाबीनची वाढ गरजेपेक्षा जास्त होत असते, अशा वेळेस तुम्हाला तिथे कल्टर नावाची औषध येत असते, तिचा तुम्ही वापर करू शकता, कल्टरचा वापर करू शकता किंवा इग्निटस नावाची एक औषध येत असते, त्याचा वापर तुम्ही नक्कीच तिकडे करू शकता. तिसरं महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, अळी नियंत्रणासाठी आपल्याला एक कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. अळी नियंत्रणासाठी जर तुमच्या सोयाबीनच्या पिकामध्ये अळीचा जर प्रादुर्भाव असेल तर अशा वेळेस तुम्ही वायगो या कीटकनाशकाचा वापर करू शकता. वायगोचा वापर करत असताना आपल्याला 10 ml करायचा आहे. याच्या वापरीमुळे यामध्ये टेट्रानिलिप्रोल हा कंटेंट आहे आणि चांगलं टेक्निकल आहे, थोडंसं महाग आहे, म्हणून तुम्ही जर हे घेत असाल तर 10 ml प्रतिपंपासाठी वापरा आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने अळीचं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. आणि जर तुम्हाला काही स्वस्त कॉम्बिनेशन पाहिजे असेल तर अशा वेळेस तुम्ही क्युरोकॉन किंवा इमामेक्टिनचा वापर नक्कीच तिकडे करू शकता. यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचं आणखी की बुरशीजन्य. शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस कधी कधी बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीन या पिकामध्ये होऊ शकतो. यासाठी तुम्ही चांगल्या बुरशीनाशकाचा वापर तिकडे नक्कीच करा. बुरशीनाशकाचा वापर करत असताना तुम्ही परिस्थितीनुसार म्हणजे जे काही कॉन्टॅक्ट बुरशीनाशक येत असते किंवा सिस्टमिक बुरशीनाशक येत असते, अशा वेळेस जर ढगाळ वातावरण वगैरे आहे तर चांगल्या कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा वापर करा जर बुरशीचा प्रादुर्भाव असेल, नाही तर तुम्ही सिस्टमिक बुरशीनाशकाचा वापर नक्कीच तिकडे करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा एक कॉम्बिनेशन पहिला सोयाबीनमध्ये तुम्ही नक्कीच करू शकता आणि चांगलाच चांगला फायदा करू शकता. मी तुम्हाला दुसरं कॉम्बिनेशन सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगतो. दुसरं कॉम्बिनेशनमध्ये घेत असताना तुम्ही जे काही फ्लावरिंग स्पेशल येत असते ICL कंपनीचं, त्याचा वापर करू शकता किंवा जे काही आपलं महाधनचं वगैरे फ्लावरिंग स्पेशल असते त्या विद्राव्य खताचा वापर नक्कीच करू शकता. यामध्ये शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला बुरशी आणि हाईट दोन्ही जर कंट्रोल करायचं असेल ना, तर टिल्ट या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. हे तुमचं हाईट लॉक करते आणि बुरशी रोगावर सुद्धा नियंत्रण देते. यामध्ये अळी नियंत्रणासाठी तुम्ही वायगो तर सांगितलंच किंवा अँप्लिगो घेऊ शकता, कोराजन घेऊ शकता किंवा जे काही इमामॅक्टिन आणि प्रोपेनोफॉसचं कॉम्बिनेशन असे व्यतिरिक्त कॉम्बिनेशन बरेचसे आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही याचा सुद्धा वापर करून चांगल्यात चांगला अळी नियंत्रण हे नक्कीच करू शकतात. हे दोन कॉम्बिनेशन आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जो चांगला वाटेल तो दोन्ही घ्या, दोनपैकी कोणताही एक घ्या, दोन्ही चांगले आपल्याला बाजारात उपलब्ध आहेत आणि दोन्ही चांगल्या पद्धतीचे आपल्याला नक्कीच रिझल्ट देऊन देणार आहे. म्हणून तुम्ही यापैकी कोणते कॉम्बिनेशन ट्राय करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.